संपूर्ण करमाळा तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी आज शनिवारी 19 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झाली आहे. स्ट्रॉंग रूम खोलून सर्व मतपेट्या टेबलवरती नेऊन ठेवण्यात आलेल्या आहेत. मतपेट्या टेबलवरती ठेवल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून 25-25 मतपत्रिकेचे गट्टे करण्यात येत आहेत. मतमोजणी केंद्रात सोडताना प्रत्येकाची तपासणी करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी अमोल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा ठोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतमोजणी सुरू आहे. या मतमोजणीसाठी सर्व गटातील कार्यकर्ते व मतमोजणी प्रतिनिधी दाखल झाले आहेत. या ठिकाणी 12 वाजायच्या दरम्यान पहिला निकाल हाती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पहिला निकाल हाती आल्यानंतर पुढील कल समजणार आहेत. सहकारी संस्था मतदारसंघाचा निकाल पहिल्यांदा जाहीर केला जाणार आहे, त्यानंतर ऊस उत्पादक मतदारसंघ.